यात्रेमध्ये सहभागी झाला संवाद यात्रेचा चांगल्या पद्धतीने नियोजन केलं त्याबद्दल भट्टीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने जे संवाद यात्रा ही जी रॅली आर मी केले मी सर्व जोरदार टाळेमधून त्यांचं अभिनंदन करा सगळ्यांनी भाषण केले ज्यांनी भाषण केले काही जण बसले काही जण निघून गेले मला वाटलं होतं की भाषण करणारे सगळे थांबतात पण आज मला वाटलं की महाराष्ट्र मध्ये असं होतं पण नागपूरमध्ये सुद्धा असं व्हायला लागले याचा चांगला अनुभव मला या ठिकाणी आलेला नाही म्हणजे भाषण करायचं जोराजोरास बोलायचं आणि आमच्या जुन्या काळामध्ये एक मनी आहे सर कुत्र जाणं आणि समडे जाणं म्हणजे तुमचा तुम्ही बघा आमचं भाषण झालं आम्ही चाललो आमच्या गावाला मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपल्याकडे एक मान्य आहे ते उडून गेल्याचे कावळे होते जे राहिले मावळे आहेत आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे माझ्या अगोदरच्या सर्व वक्त्याने आपल्या सगळ्याच्या पुढं आजच्या संवाद यात्रेची भूमिका मांडली खरं तर सर ही यात्रा चार किलोमीटर चालली दीक्षाभूमी संविधान चौकापर्यंत ही यात्रा आली मित्रांनो तुम्ही चार किलोमीटरचा विचार करता येईल पत्रकार साहेब आम्ही साडेतीन हजार किलोमीटर प्रवास केला साडेतीन हजार किलोमीटर राहुल गांधीची यात्रा तीन हजार किलोमीटरच चालली वाघमाराचा देशामध्ये बातमी झाली कोण भरल्याची यात्रा निघली ज्याचा पोट भरले त्याचा आमदार होतो त्याचा बाप खासदार होता त्याचा त्यांची यात्रा निघली पोट भरणाऱ्याची यात्रा निघली शंभर एकर दीडशे एकर पन्नास एकर दोनशे एकर जमीन आहे ज्याला चार चार पाच पाच कारखाने आहेत त्यांची यात्रा निघाली सर आम्हाला ह्या देशामध्ये मेल्यानंतर पुरायला जागा नाही जागा नाही त्या देशातली इंच आमच्या जायवर नाही यांच्या सगळ्या गोर गरिबांची कष्टकऱ्यांची ही यात्रा आहे काय यात्रा म्हणजे आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतो महात्मा ज्योतिबा फुलेच्या वाड्या यात्रा निघाली आम्हाला असं वाटलं महाराष्ट्र यात्रेमध्ये आमचा वडार तिरमाली काय काढी डौरी गोसाई मर्यावाला आमचा मदारी आमचा तिरमाल आमचा कोलाटे आमचा डोंबारी आमचा भिद आमचा स्वार्थी आमचा गोंड काय मागणी करतो आम्हाला विचारायचं होता चौकशी करायची होती आम्ही जेव्हा पालावरती वस्तीवरती त्या ठिकाणी जात होतो त्या ठिकाणी आमच्या ऐंशी वर्षाची बाई आमची भटक्यातली बाई आमच्या आदिवासी मधली भगिनी आमच्या समोर येऊन डोळ्यातून आसरू काढून आम्हाला काय मागत होती तर बाबा मला राहायला घर पाहिजे मला जातीचा दा दाखला पाहिजे मला रेशन कार्ड पाहिजे माझं नाव या देशातल्या मतदार यादीमध्ये पाहिजे आणि ह्या देशामधली जी कल्याणकारी योजना आहे त्या कल्याणकारी योजनेचा लाभ मला मिळाला पाहिजे चौऱ्याहत्तर वर्षानंतर सर सा। चौऱ्याहत्तर वर्षानंतर या देशामधल्या लोकांना जर खरक्यांना पावणे दोन कोट लोकांना जर ह्या देशातलं सरकार रेशन कार्ड देत जातीचा दाखला येत नस तर या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाले का नाही याची शंका आमच्या सगळ्यांच्या पुढे निर्माण झाली आहे आणि तर माझ्यासारख्या माणसाला गेली एकतीस वर्ष झालं बत्तीस वर्ष चळवळीत काम करतोय महाराष्ट्र माझ्या देशामध्ये अनेक सरकार आले अनेक पुढारे आले माझ्यासारख्या सुद्धा माणसाला वाटत इथल्या भटकेमुटा त्या बेचाळीस जातीने जो इंग्रजांच्या विरोधात बंड केला ना त्या गुन्हेगारीचा सिक्का आमच्या त्याच्यामुळे आज आमचे जे हाल आहेत ना कधी कधी असं वाटत की आमच्या लोकांनी चूक केली इंग्रजांच्या विरोधात बंड नसतं केलं तर इतक्या कुत्र्यासाठी हाल आमच्या झाले नसते आमच्यावर गुन्हेगारीचा सिक्का मारला नसता पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे आम्ही देशासाठी लढलो तिरंगासाठी लढलो सर आणि आज आमच्या पुसला सर पण कपाळावरचा सिक्का अजूनही अजून आज आहे आमचा माणूस त्या देशाचा नागरिक आहे का नाही सिद्ध करायची पाळी आली आहे अरे लाज वाटावी अशी गोष्ट इतर राज्यकर्त्यांना पुढाऱ्यांना माझा सवाल आहे अरे देशामध्ये पॉवर सेटलमेंट बावन पॉवर सेटलमेंट मध्ये जाऊन इतका तक्रारी मजारी देशाचा नागरिक आहे का, का नाही इथल्या राज्यकर्त्यांना माझा सवाल आहे आम्हाला असं वाटतंय पहिले तर तुमची चौकशी झाली पण देशातल्या पुढाऱ्यांची काय गुन्हा केला आम्ही सर देशाला तिरंगा फडकण्यासाठी आम्ही बळी गेलो आमचं बलिदान केलं या भूमीमध्ये आमचं रक्त सांडलं आणि आम्हाला सांगता की तुमची उंश चेक करायची तुम्ही ह्या देशाच्या नागरिक आहेत का नाही याचा पुरावा ज्या सांगतात पुरावा मी आज नागपूर मध्ये इथल्या राज्याकर्त्यांना जो मला पुरावा मागता त्याच्या बापाला माझा सवाल अरे आमचा भटक्याचा जर पुरावा चेक करायचा असेल तर भारतामध्ये जे बावन सेटलमेंट आहेत ना तिथं जाऊन बस आमच्या पूर्वज स्थि काय करीत होते आणि नंतर पुरावा बजेट नाही सर इजर खोबराकडे आहे सर बसले रे सर ह्या देशामध्ये कुत्रा मांजरावर बजेट आहे घोड्यावर बजेट आहे गाईवर बजेट आहे बैलावर बजेट आहे पण सरांनी माणसं आहोत हे सगळे माझे भटके माणसं ऐकत माणसासारख्या माणसं ऐक पण ह्या देशामध्ये एकमेव समाज असा आहे त्या जाती बिना बजेट त्या ठिकाणी चौऱ्याहत्तर वर्ष जीवन का रे काय चाललंय आमचं आम्ही माणसं नाहीत का आम्ही जनवार आहोत का इतक्या राज्यकर्त्यांना जनवार जवायच्या येत इतक्या कुत्र्या मांजर्या जवायच्या पण माणसं नाही येत म्हणून आम्ही आता ठरवलंय सर इथून पुढच्या काळामध्ये चौऱ्याहत्तर वर्ष तुम्ही आमची चाष्टा केली आमच्या संघटनेमध्ये फूट पाडली पुढारी विकास घेतले कार्यकर्ते विकास घेतले इथून पुढे तुम्हाला आमचं आव्हान आहे सगळ्या राज्यकर्त्याला आव्हान आहे आम्ही बेचाळीस जाती मधले तीस ते पस्तीस जातीचे जा कार्यकर्ते सर फिरतोय आम्ही मी कोणाची आहे मी नाथराणीचा पोरग आहे या ठिकाणी मुमताज साहेब ही मदारेची आहे शेजारी लयखलकर बसलाय काय काडी बसलाय डोंबारी आहे तिरमाली आहे मसनजुग आहे काय काडी आहे अनेक जातीचे माणसं त्या संवाद यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत संवाद यात्रा इथल्या कार्यकर्त्यांनी समाजातल्या लोकांनी काढलेली आहे ही कुणाच्या पुढाऱ्याची कुणा वतनदाराची कुणा बागायत कुणीची मेहरबानी नाहीये आणि लोकांच्या वर्गणीतून या ठिकाणी ही संवाद यात्रा आयोजित केलेली आहे मिळंती तर खातोच राहतो मिळंती तर आणि मिळन ती तर आमचं फक्त एकच जे आहे ही स्वतंत्र मंत्रालय मिळालं पाहिजे साहेब मागणी करताना पुलच्या मागणी नाही करायची जीव गेलेली मागणी नाही करायची दमदार मागणी करायचं जाणकार नेत्या स्वतंत्र मंत्रालय पाहिजे स्वतंत्र माझ्या भटक्याला माझा वड्री जाईल माझा तिरमाली जाईल माझा कायकडी का जाईल अरे एकदा तरी आमच्या जातीचं नाव तर मंत्रालय असू न रे वाघांना अरे आमच्या जातीचं मंत्रालय खाड हि तर पशुसंवर्धन मंत्री आहे पशु संवर्धन पण भटक्याच्या विकासासाठी स्वतंत्र मंत्रालय नाहीये तो सूर्य आणि तो दिवस बघायचाय पहिली मागणी आमची जी आहे भटक्याला स्वतंत्र मंत्रालय पाहिजे आम्हाला स्वतंत्र बजेट पाहिजे स्वतंत्र बजेट पाहिजे जनगणना झाले पाहिजे आणि चौथ्याची महत्वाची जी मागणी आहे ते आमच्या संरक्षणासाठी कायदा पाहिजे पर परवा दिवशी मी जामखेडच्या पोलीस स्टेशन मध्ये बसलो होतो पिसाळा कुत्रा आलो होता पिसाळा कुत्रा गावात कार्यकर्त्यांनी काळजीपूर्वक ऐका सगळेजण जण पिसाळ कुत्रा आलं होतं गावातले लोक आले त्यांनी सांगितलं की पिसाळ कुत्रा आले त्याला मारायचंय तर त्या ठिकाणी साहेब म्हणले की मला कुत्र्याला मारायची परवानगी जाता येत नाही वाघ मारे साहेब त्या गावाला धावलं ती पण तुसळ्या कुत्र्याला मारायची परवानगी नाही दुर्दैवाची गोष्ट साहेब काय घालून स्वतःची इतवार पोटाची खडगी भरण्यासाठी गावामध्ये लोक आमच्या लोक नाचपंथोसाहेब समाजे लोक आले होते आणि तर ठिचून मारलं रे फडव्यांनी ठिचून मारलं काय गुन्हा केला सर अंगावर भगवू वस्त्र असाने सुद्धा तुम्ही मारता याची तर थोडी जाणीव राहून घ्या आम्ही पण माणसं आहोत ना आम्ही काय टाटा बिरलाची लेकरं नाही आम्हाला जर जमीन असती नोकरी असती घरदार असतात आम्ही पालं घेऊन फिरलं नसतो ही पोट खूप वाईट आहे हो बसून घेत नाही ना कारण अनेक दिवसाच्या पिढ्याने पिढ्या हे दुखणार आहे वेदना आहे का चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा हे देशातल्या राज्यकर्त्यांनी आम्हाला पुरायला सुद्धा जागा दिली नाही जायला सुद्धा जागा दिली नाही आणि नेहमी सांगतात की ह्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही ज्या जागेत राहतात बघा गंमत कशी आहे तुम्ही ज्या जागेत राहतात ती नहीं। नहीं जागे जागे जागा अनाधिकृत आहे त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी घरकून देता येत नाही माझा पुढाऱ्याला सवाल आहे राज्यकर्त्याला सवाल आहे अरे आम्ही अनाधिकृत जागेवर राहतो कबूल आहे ठिकाणी कायद्याने घर होत नाहीये परंतु त्या जा ज्या ठिकाणी कायद्याने घर होतात ज्या ठिकाणी अनाधिकृत राहतो त्या ठिकाणी राहणारा माझ्या होतो तो अनाधिकृत कसा असत नाही <प्राण> तो अनाधिकृत कसा नाही म्हणजे आमचं मत चालतं पण योजना चालत नाही इतकं भयानक वास्तव आहे म्हणून एक चंग बांधला मी सगळ्यांनी सगळ्या जोडली आहे आम्ही आम्ही बांधलाय महात्मा ज्योतिबा फुल्या पुढे वाऱ्या पुढे उभारून शपथ घेतली जोपर्यंत भट्टी उठताच्या मागण्या पूर्ण होत नाही ना तुमच्या आणि आमची गाठी मित्रांनो तुमची आणि आमची गाठी उद्याचा आमदार काय पन्नास हजार निवडून नाही येणार ना। उद्याचा आमदार पन्नास हजार मतांना निवडून येणार फार तर पाच हजार सात हजार आठ हजार नऊ हजार पन्नास मतदारसंघ आहेत महाराष्ट्राचे पन्नास आम्ही येडे नाही आम्हाला काय किसाळा कुत्रा नाही चावला महाराष्ट्रामध्ये फिरायला चालतात चालतात जसं जातीचा अभ्यास केला तसं प्रमोदजी मतदारसंघाचा सुद्धा अभ्यास केला कुठे झेंडूबाब लावतोय त्याचा विचार पण करतो कोण कोण आमच्या बाजूने आहे कोण कोण आम्हाला मदत करते कोण कोण आमच्या भटक्यांच्या आदिवासाच्या मागणीला पाठिंबा देत आहे त्याला आम्ही या ठिकाणी बघणार आहोत नाही तर बाकी त्याला फर्स्ट क्लास पैकी झेंडूबाब लावणार आहोत एकदा झंडूबाब लावलं की त्यांनी घरी बसायचं परत समाजकारणामध्ये राजकारणामध्ये यायचं नाही असा छंद आम्ही बांधलेला आहे चौकशा चालू झाल्यात आमच्या कोण करते कोण कोण आहेत मी एकदा सांगितलं अरे मित्र आम्ही सगळे भटके गोळा झालोत रानावनात फिरणारे शिकलेले माथेपूर आहोत आम्ही सगळे भटके कोणी टाटा बिरलाच लेकरू नाही कुणी गोयंकाचं लेकरू नाही कोणी कारखानदार नाही बागायतार नाहीये आम्ही सगळ्या गरीबाच्या लेकर आहोत पण आमच्या डोक्यात एकच आहे चौऱ्याहत्तर वर्ष त्या समाजाला बहिष्कृत केलंय चौऱ्यात्तर वर्षा समजेला काही मिळालं नाहीये त्याला मिळून द्यायचंय इथल्या पुढाऱ्यांना राजधानी मधून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजधानी या देशाचा राजकारण घडवणारा राजधानीला माझा इशारा आहे आता सोपं राहणार नाही आता तुम्ही सांगता तसं होणार नाही आणि जाता जाता इशारा करतो माननीय शिंदे साहेबांना शिंदे साहेबांनी लाडकी बहिणी योजना काढली आमच्या वड्रेच्या चिरमल्या डोरी गोसाच्या पारदेच्या भिलाच्या मदरेच्या कायकड्याच्या टकऱ्याच्या कोलाटेच्या आमच्या गोंडाच्या गोंधळी असन डक्कलवार असन आमचा नाथवंती गोसावी सर आमच्या बाळाचा पुरावाच नाही आमच्या महिलांचे पुरावेच नाही मजार यादीमध्ये नावच नाही इकडून तिकडून नाव नोंदवायला गेली अंगठा लागत नाही काम करू कष्ट करू, आमच्या रेषा बुजून गेल्या आम्ही कुठे आहोत आम्ही अजून पाहलात आहोत आम्ही लाडकी बहीण नाही का साहेब आम्ही भटक्यातल्या आमच्या बहिणी तुमच्या बहिणी नाही का अरे ज्या भटक्यातल्या माणसानी ज्या समाजातल्या माणसांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जीवदान दिलं आज जर मदारी मेहर नसताना तर छत्रपती शिवाजी महाराज नावाची गोष्ट जिवंत राहिली नसती की आमचं योगदान आहे आम्ही मेलो अरे तो मदारी मेतर मेलो तेव्हा शिवाजी महाराजांचं नाव पुढे आलं नाही तर तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घेता ना आलं नसतं आम्ही कुठं आहोत आज प्रत्येक माणूस वरडवतोय रडवतोय बागणी करतोय आम्हाला हे नागरिकत्वाचे पुरावे मिळाले पाहिजे तुम्हाला भावांना आणि बहिणींना माझी विनंती आहे एक जर गावात घुसला असेल तर सगळे गाव जागे राहत आणि आम्ही जर सगळे भटके शहरात घुसलो तर मला वाटतं चौथ्या मजल्यावर सातव्या मजल्यावर जाऊन बसावं लागेल तर खालचे दरवाजे सगळे बंद असतील आम्ही जर फिसाळलो बरोबर ना, ना। आम्ही जर फिसाळलो आम्ही जर सातवन धापी माकड्या कुत्र घेऊन फिरलो आणि पुढाळ्याला माझा सवाल आहे घुसल्यानंतर लागत तुम्हाला दिवसातून बारा कपडे पात्रावे लागते त्या जास्ती माझ्या मित्राला मिळत आमच्या या ठिकाणी तुम्ही नाच करू नका इथल्या सरकारला माझा सवाल आहे आम्ही सगळेजण एक संघ झालो आम्ही सगळ्या भटक्याने आदिवासी ठरवलं आहे आम्ही माणसाह आम्हाला जगता आलं पाहिजे यासाठी संवाद यात्रा गुंफत गुंफत शहरामध्ये आले मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे आम्ही ज्या समस्याचा गाठोड बांधले त्या महाराष्ट्रामध्ये फिरून भटक्यांची काय असत चौऱ्याहत्तर वर्षानंतर ते सगळं गाठोड घेऊन मुंबईला तेवीस सप्टेंबर रोजी त्या राज्याच्या इशीला टांगण्यासाठी संवाद यात्रा जाणार आहेत आपण सगळ्यांनी जसं जमान त्या पद्धतीने सगळ्यांनी रेल्वेने यायचं आहे आणि या संवाद यात्रेला ताकद द्यायची लढा एकदा लढून न्याय मिळत नसतो लढा एकदा लढून न्याय मिळत नसतो आपण त्या जातीमध्ये जन्म झाला आयुष्यभर संघर्ष करायचे आपल्याला सवल आली आहे आताचा संघर्ष आपल्या हितासाठी भल्यासाठी आणि स्वाभिमानासाठी हक्कासाठी आहे त्याची तयारी करूया आणि आपण सगळ्यांनी तीस तारखेला मुंबईला भेटूया जाता जाता एक घोषणा देतो सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्यायचं मावशी सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या इकडे बघा इकडे माझ्याकडे सगळ्यांनी माझ्याकडे बघा मेरे तरफ देखना चाहिए सबने से सगळ्यांनी भावानी पण मी व घोषणा देईन सब बे आपण सगळे भटके एक आहोत ना आदिवासी भटके थोडा असं लिहिणी ओढ्याला खरं लिहिणी हा अकबर तुम्हाला पण जेवायला तर जसं असेल तसं अरे वा जोर नाही अरे क्या तलवार कस नाही नाही इतके जलदी फाशी नाही लागा नाही का तुम जल्दी इतने मज फाशी पे जाओ आपण दुसरे को फाशी पे चढा नाही जोरदार आता महिलांचा आवाज जास्त गडी माणसाचा आवाज जास्त बघू आपण बाई काही साहेब जोर से अरे हा करून घोषणा द्यायच्या ज्याचं लग्न झालंय त्याचं नवऱ्याची शपथ ज्याचं लग्न झालं नाही होणार त्याच्या बायकोची शपथ आणि कुठं शेजारी पाजारी प्रेम असेल तर होणार त्या बायकोची शपथ सगळ्यांनी सगळ्यांना नाग बाबाची शपथ आहे सगळ्यांनी जोर से, से, सदेन, सदेन से की कसं नाही जोर से होणार काही आवाज जाणार चाय ना जोर पण हमर हम घर मे क्या करेंगे तो भी भागता नाही बिंदी भी भागती नाही जोरात ताई साहेब सगळ्यांनी आवाज करायचा आपला सगळ्या जोरात चार पाच जण फक्त हातवर करते जीवर आल्यासारखं तुमचं तुम्ही बघून घ्या तुमचं तुम्ही बघून घ्या घ्यायचं माझं सगळे लक्ष आहे पाहिजे पण ताई तुम्ही पण कोणात भाऊ कटाळले काय कटाळ तुम्ही हातवर करत नाही तुला मनाचा आवाज वाढला पण ना पंजाणाचा भर मुठी बांधा साम हम सम सम कसं मिळत नाही धन्यवाद धन्यवाद